Raj Thackeray यांच्याकडून मनसेची नवी कार्यकारिणी ही जाहीर करण्यात आलेली आहे. संदीप देशपांडेंची मुंबई शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच मुंबई शहर अध्यक्षाची निवड ही करण्यात आलेली आहे. अमित ठाकरेंकडे मनसेच्या सर्व शाखा अध्यक्षांची जबाबदारी ही देण्यात आलेली आहे, तर नितीन सरदेसाई यांच्याकडे मनसेच्या केंद्रीय समितीची जबाबदारी देण्यात आलेली आहे.
त्याच्यामुळे मी आज पहिल्यांदा सर्वप्रथम मी मुंबईच्या शहर अध्यक्षपदाचं नाव जाहीर करतोय. करू ते मुंबईच्या शहर अध्यक्षपदी श्री संदीप देशपांडे. पहिल्यांदाच मुंबईला शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष, आतापर्यंत पक्षामध्ये फक्त विभाग अध्यक्ष हे पद होतं, तर याच्यावरती एक शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष तीन आणि विभाग शहर अध्यक्ष एक, त्याच्यामुळे संदीप देशपांडे यांचं शहर अध्यक्ष पदासाठी म्हणून मी नाव घोषित केलं. आता.
खरं बहुधा ही पहिल्यांदा ही रचना करण्यात आली आहे, त्याचा आनंद वेगळा असेल, कारण बहुधा पहिल्यांदा मनसेच्या पक्षात ही रचना करण्यात आली आहे मुंबई शहराध्यक्षाची. किती आनंद?
आनंद तर आहेच, पण त्याच्याबरोबर जबाबदारीची जाणीव सुद्धा भरपूर आहे, कारण पहिल्यांदाच अशा पद्धतीचं पद हे सन्माननीय राजसाहेबांनी निर्माण केलं आहे आणि ते ती जबाबदारी माझ्याकडे दिली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खूप मोठी जबाबदारी आहे, खूप काम करण्यासारखं आहे, खूप कल्पना पण आपण यामध्ये माध्यमातून राबवू शकतो. तर त्याप्रमाणे निश्चितपणे जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न मी आणि माझे सर्व सहकारी आम्ही करू.
तुम्ही आताच म्हणलं की मिशन महानगरपालिका हे थेट तुम्ही उत्तर दिलेलं आहे,
निश्चितपणे मनसे मिशन मुंबई महानगरपालिका.
काय बदल घडलं पाहिजे तुम्हाला असं वाटतं? प्रामुख्याने दोन बदल पटकन
मुळातच सांगू का, मुळात लोकांना सध्या जे खरे प्रश्न आहेत त्याच्यापासून जाणीवपूर्वक दूर ठेवलं जात आहे आणि नाही ते प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मला असं वाटतं सर्वात पहिले आमचं काम असेल की लोकांना खरे प्रश्न काय आहेत हे लोकांसमोर मांडणं आणि त्या दृष्टीने आमची आखणी होईल. आणि या संदर्भातली आम्ही दोन तारखेनंतर एक पत्रकार परिषद घेऊन आमच्या पुढचा प्लॅन काय असेल हे निश्चितपणे आम्ही तुम्हाला सांगू.
खूप धन्यवाद. आपण बघू शकतो एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की मिशन मुंबई महानगरपालिकासाठी आता मनसे सज्ज झालेलं आहे हेच म्हणावं लागेल. पहिल्यांदा बहुधा एक वेगळ्या एका पोझिशनची तयारी आता मनसेमध्ये पण पाहायला मिळते. नागेश सोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.